कारण आज आहे सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस तर आजपासून तर परत एक खास करून शेतकऱ्यासाठी अन्न देणार आहे तर खास करून काय करू तर आपण सुरुवात उत्तर महाराष्ट्राकडे करू काय झालं उत्तर महाराष्ट्राकडे काही भागामध्ये पाऊस पडले नाही तर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस जुलैपर्यंत नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा चाळीसगाव तालुका तिथे तर रावेर चोपडा जळगाव जिल्हा त्या जळगाव जिल्हा त्याच्यानंतर येवला नाशिक या भागामध्ये म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत जो चांगला जोराचा पाऊस पडणार आहे शेतातून पाणी बाहेर निघणार आहे म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना लक्षात येते त्याच्यानंतर काय झालं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा अहमदनग आहिल्यानगरचा काय भाग या भागामध्ये पाऊस पडलेला नाही तर आज सव्वीस तारखेला म्हणजे आज आहिल्यानगर भागामध्ये त्याच्या आहिल्यानगर भागामध्ये त्याच्यानंतर आहिल्यानगर भागामध्ये त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये करमाळा तिकडल्या भागामध्ये सोलापूर जिल्ह्यात खूप ठिकाणी आज बऱ्याच काळामध्ये दुपारनंतर जोराचा पाऊस सुरू होईल रिम रिम काही ठिकाणी रिम रिम पडाल कुठून शेतात त्या पाणी निघा म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा आनंद लक्षात घेतात त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे बोलू मराठवाड्याकडे मग सांगायचं झालं तर लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर संभाजीनगर त्यांना नांदेड हिंगोली या जिल्ह्यामध्ये म्हणजे आज सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीसपर्यंत पर्यंत चांगला दुपारनंतर जोरा जोर जोराचा जोरजोराने पाऊस येईल सरी सरी येत राहतील जोरजोरानं पाऊस येईल पुन्हा मग कमी होईल पुन्हा रिमझिम येईल पण अठ्ठावीस तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये ह्या पाच सात जिल्ह्यामध्ये पाऊस अठ्ठावीस तारखेपर्यंत चालू राहणार आहे आणि एकोणतीच्यानंतर सूर्यदर्शन राहणार आहे त्याच्यानंतर काय करू पूर्व करू पूर्व विदर्भामध्ये वर्धा नागपूर भंडारा अमरावती अकोल्या बुलढाणा बुलढाणा त्याच्यानंतर वा वाशिम यवतमाळ या भागामध्ये सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस एकोणतीस तारखे एकोणतीस एक दोन तारखेपर्यंत ह्या पट्ट्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये ह्या भागामध्ये पाऊस असणारे म्हणून आनंद लक्षात येतात विदर्भातला पाऊस झाला एक दोन तारखेपर्यंत तिकडे मुक्कामच राहणार आहे म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षायचा थोडंफार काय होईल अठ्ठावीस शकून तिच्यानंतर ऊन पडन पण थोडा थोडा पाऊस विदर्भात ते चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर काय सांगायचं झालं सा तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडं आज म्हणजे असा रिमझिम रिमझिम पाऊस सुरू राहील कुठं जोरात येईल कुणा कमी होईल कुणा जास्त होईल पण हा पाऊस पडतच राहणार आहे आणि कोकणातला पाऊस मात्र जोरानं पडणार आहे हे म्हणून लक्षात घ्यायचं